तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा म्हणून आमदार संग्राम जगताप यांचा स्तुत्य उपक्रम. चोखंदळ खवय्यांच्या पसंतीला उतरलेले अहिल्यानगर महानगरपालिका आनंदधाम चौपाटीचे स्थलांतर. चौपाटीधारकांमध्ये समाधानाचे वातावरण. मुंबई पुण्याच्या धर्तीवर अहिल्यानगरच्या वैभवात भर. आमदार संग्राम जगताप हे नेहमीच तरुणांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून युवा तरुण व्यसनापासून कसा लांब राहील, त्याच्या हाताला कसा रोजगार मिळेल या दृष्टिकोनातून नेहमीच प्रयत्नशील असतात. अहिल्यानगर शहरातील गजबजलेल्या नगर पुणे रोडवरील पुणे बस स्टँड स्वस्तिक चौक येथील अहिंसा चौक येथे अहिल्यानगर महानगरपालिका आनंदधाम चौपाटी आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून आणि मार्गदर्शनाखाली स्थलांतर करण्यात आले. या चौपाटीचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, संपत बारसकर, सुनील त्रिंबके, उद्योजक नरेंद्र फिरोदिया आदींसह अनेक मान्यवर, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते, नगरकर खवय्ये आणि चौपाटीधारक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तर मोठ्या प्रमाणात या चौपाटीला खवय्येधारक प्रतिसाद देतील असा विश्वास या प्रसंगी व्यक्त करण्यात आलाय. चौपाटीधारकांनी देखील आमदार संग्राम जगताप यांचे आभार मानले. पुणा स्टँड मागे असलेला परिसर हा मोकळा परिसर असल्याने येथे मोठ्या प्रमाणात चारचाकी वाहन आणि रिक्षामध्ये अनेक जण दारू, पत्ते, जुगार, गांजा, सिगारेट अशा प्रकारचे सेवन करताना आढळून आले होते. यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग असल्याचे देखील पाहावयास मिळत होते. दरम्यान व्यसनाच्या आहारी गेलेल्यांमध्ये अनेकदा मारामाऱ्या, वाद निर्माण होत होते. अशा प्रकारामुळे एखादा मोठा अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. तर येथून ये जा करताना महिला भगिनींना देखील मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण होत होत्या. त्यामुळे आमदार संग्राम जगताप यांनी या ठिकाणी आनंदधाम चौपाटी स्थापित केली, जेणेकरून या ठिकाणी व्यवसायाला मोठ्या प्रमाणात चालना मिळेल, तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल, वाहतूक कोंडीचाही प्रश्न मार्गी लागेल आणि या ठिकाणी होत असलेले नको ते उद्योग बंद होतील म्हणून एक उत्तम असा पर्याय शोधून काढलाय. त्यामुळे सर्व स्तरातून आमदार संग्राम जगताप यांचे कौतुक होत आहे. तर महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी देखील या स्तुत्य उपक्रमास सहकार्य केले.
की आदेश धार्मिक परिषदेपुरता परिसर अत्यंत गजबजलेला परिसर आहे आणि मग तिथं जवळच दरेकर तात्या महात्मा फुले चौक आहे, तिथलं वर अस्थि चौकात सारसनगरचा संपूर्ण परिसर म्हणजे अगदी कानडे साहेबांच्या तिथून येणारी सगळी ट्रॅफिक इकडं महात्मा फुले चौक आणि चौकात जिल्हा बँकेकडे जाणारी असेल किंवा हायवेला पाटील हॉस्पिटलकडे जाणारी असेल किंवा इकडे सक्कर चौकडे जाणार असेल, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या ट्रॅफिकचा सामना त्या परिसरामध्ये करावा लागतो. आणि तिथून पुढे आलो की आपल्याला या चौपाटीमुळे देखील आपल्याला अनेक वेळेला गैरसोयीला सामोरं जावं लागायचं. तिथं येणारा ग्राहक असेल की आमचे व्यावसायिक बांधव असतील, सगळ्यांनाच वेगवेगळ्या अडचणीला बऱ्याच वेळा सामोरे जावं लागायचं.
मध्यंतरी आपण जर पाहिलं तर मागच्या 3-4 महिन्यामध्ये जवळपास 3 अपघात झाले, मोठे अपघात झाले. काही गाड्या फेल झाल्या, माहित नाही काय झालं माहिती नाही, पण दुर्घटना झालं. एक जणाचा तिथं प्राण तिथं गेलेला आपल्याला पाहायला मिळालं. संपूर्ण घटना 3 वेळा ज्यावेळेला अजित शेठ तिथं घटना झाल्या तर तिन्ही वेळाचे सीसीटीव्ही फुटेज तिथे कॅमेरे भरपूर आहे आणि संपूर्ण घटना या कॅमेऱ्यामध्ये आपल्याला आलेल्या पाहायला मिळाल्या. ज्यावेळेला बऱ्याच वर्ष जवळपास नरेंद्र भाऊ 5-6 वर्ष झाले, म्हणजे कोविडच्या नंतर पासून आम्ही यांच्या मागे लागलो, आपल्याला कुठे शिफ्टिंग करावं लागेल. पण एकाही व्यावसायिकाची मानसिकता नव्हती की आपल्याला कुठेतरी जायचं. ते सांगायचे आमची अडचण नाही, आम्ही वाचन ठेवले, आम्ही पार्किंगची सोय करतो, आम्ही आता आतमध्ये घेतल्या, वर घेतल्या, पूर्वी खाली होत्या पण वर घेतल्या, आता आम्ही सगळे टेबल कमी केले, आता अडचण होत नाही. पण शेवटी तो परिसर, तिथं रस्ता थोडा अरुंद आहे, जसा हा रस्ता मोठा आहे तसा तो रस्ताचा परिसर तेवढ्या भागामधला तो अरुंद होता. आणि मला वाटतं त्यावेळेला फक्त 2च जणांच्या तिथं सुरुवातीला काही वर्षापूर्वी गाड्या लागल्या, हळूहळू तिथं मोठ्या प्रमाणात चौपाटी निर्माण झाली. धार्मिक परीक्षा बरोबर वर्षभरामध्ये अनेक वेळेला तो मग 28 मार्चला कार्यक्रम असेल, भगवान महावीर स्वामीच्या जयंतीचा कार्यक्रम असेल, प्रदूषण पर्वाचा खमत कामनाचा कार्यक्रम असेल, विविध किंवा व्याख्यान असतात. त्यावेळेला देखील ज्यावेळेला आम्ही तिथे उपस्थित राहायचो तर गुरु महाराज जे जे काही येत असतील ते आम्हाला सांगायचे. कधी कधी त्यांनी माईकद्वारे देखील सांगितलं की चौपाटीतून हलवा, किंवा खाजगीमध्ये देखील अनेक वेळेला बोलून त्यांनी सांगितलं. पण या सगळ्या लोकांची तयारी नव्हती. पण बागानायकर साहेब असेल, मी असेल, भोसले साहेब असेल, आम्ही सगळे लोक यांना सातत्याने सांगायचो, पण यांची कुठेही मानसिकता नव्हती.
हो ना.
पण हळूहळू हे सगळं नियोजन झाल्यानंतर त्यांची मानसिकता झाली की आपल्याला तिथे जावं लागेल, तर आपण जर गेलो नाही तर आपल्याला बंद होऊन जाईल.
इथे चौपाटी साहेबांचा आवाज येतोय का?
आणि मग त्यांनी सुद्धा आता तिथं सगळ्यांनी शिफ्ट होण्याकरता पुढाकार घेतलाय.
ठेवू का?
पण आपण जर पाहिलं तर आज की ज्याला आपण अधिकृत फन पॉईंट म्हणू शकतो, कारण बाकी कुठे अधिकृत कोणालाच परवानगी नाही. पण या परिसराला आता अधिकृत मान्यता मिळाल्यानंतर कमलेश शेठ इथं प्रत्येकाला एक मोठं थ्री मीटर घेऊन सगळ्याला सब मीटर देण्यात आलेलं आहे. तिथे झाडलोट करण्याकरता व्यवस्था करण्यात आली आहे, म्हणजे कुठलाही कचरा या ठिकाणी राहणार नाही आणि सगळ्यांना टेबल खुर्च्यांची व्यवस्था असेल किंवा ट्रॅफिकच्या वेळेला सुद्धा वॉचमॅन असणं किंवा कचऱ्याचं संकलन होऊन कचरा गाडीचं देखील नियोजन या ठिकाणी सुव्यवस्था देखील करण्यात आली आहे.
आनंदधाम चौपाटीचं आता स्थलांतर झालंय आणि स्थलांतर झाल्यानंतर आपल्या बरोबर आता काही व्यावसायिक आहेत, जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. दादा, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. काय सांगाल, आनंदधाम चौपाटीचं आता स्थलांतर झालंय, आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते आता त्यांचं उद्घाटन देखील होणार आहे. काय सांगाल, तुमच्या व्यवसायासाठी ही चांगली गोष्ट आहे का?
हो, ही जी गोष्ट केली आमदार संग्राम भैया जगताप यांनी, ही खूप अतिशय चांगली आहे. बरेच लोक म्हणतात की रोजगार मिळत नाही, रोजगार मिळत नाही. आमदार भैयांनी प्रत्येकाच्या कलेला एक छोटासा वाव दिलेला आहे. म्हणजे जो कोणी क्वालिटी देईन त्याला सगळ्यांना इथं आणलेलं आहे. त्यानंतर आनंदधाममध्ये जी होणारी ट्रॅफिक होती, रोडला ज्या समस्या लोकांच्या जाणवायच्या, तिथलच्या लोकांचा पब्लिकचा पण विचार करून आणि तिथलच्या व्यावसायिकांचा पण विचार करून संग्राम भैया जगतापांनी हा खूप छान डिसिजन घेतलेला आहे आणि खूप छान पद्धतीने ही चौपाटी बनवली. म्हणजे प्रत्येक व्यावसायिकाला एक उत्साह येणार की आपण काहीतरी नवीन जागेत नवीन अजून काहीतरी करू राहिलो. म्हणजे प्रत्येक याबद्दल मी आमदार संग्राम भैयांचे आभार मानतो. त्यांची साथ अशीच प्रत्येक व्यवसायाबरोबर असो, त्यांचा धन्यवाद मानतो.
अहिल्यानगरमध्ये ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणात आहेत आणि दादांनी सांगितलं तसं की रोजगार नाही, मात्र स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर आपण काहीतरी एक नवीन व्यवसाय रोजगार आपण निर्माण केला पाहिजे आणि नक्कीच याला वाव दिला जातो अहिल्यानगरमध्ये. अहिल्यानगर शहरातील चोखंदळ खवय्यांच्या पसंतीला उतरलेले भोगे पावभाजी, आता आपल्या बरोबर भोगे पावभाजीचे संचालक आहेत. दादा, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. काय सांगाल, आज आनंदधाम चौपाटीचं स्थलांतर करण्यात आलंय?
हिशोबाने चांगलं झालं. संग्राम भाई यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्हाला सर्वजणांना इथं जागा उपलब्ध झाली. त्याच्याबद्दल सर्वप्रथम संग्राम भाई यांचे मी आभारी आहे, मी धन्यवाद करतो मानतो त्यांचे.
काय सांगाल, इकडे आता आनंदधाम चौपाटी आली तर तुमच्या व्यवसायात काहीतरी आणखी प्रगती होईल का?
100% प्रगती होणार. भाईयांनी तसं आम्हाला डेव्हलपमेंट वगैरे चांगल्या पद्धतीने त्यांचं सहकार्य आहे, त्यांचा मार्गदर्शन आणि त्यांचं आमच्या डोक्यावरचा हात सर्व का हमेशा कायम आमच्या डोक्यावर त्यांचा हात आहे.
चोखंदळ अहिल्यानगर शहरातील चोखंदळ खवय्यांना काय सांगाल?
खवय्यांना हेच सांगेन की तुम्ही सर्वजण आनंदधाम चौपटीला ज्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स देत होते त्याच पद्धतीने तुम्ही इथेही यावे आणि आम्हाला सर्वांना सहकार्य करावे.
नक्कीच, धन्यवाद, धन्यवाद. आता आपल्या बरोबर अहिल्यानगर शहरातील अंकिता पावभाजीचे संचालक आहेत, जे अहिल्यानगरमध्ये खूप फेमस आहे. दादा, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. आज आनंदधाम चौपाटीचं स्थलांतर झालंय, काय सांगाल?
आमची पहिली गाडी आनंदधाम चौपाटीला होती. भैयांच्या कृपेमुळे आज, त्यांच्यामुळे आज आमची चौपाटी पुन्हा स्टँडच्या मागं आली. आम्ही सगळ्यांना भैयांनी जागा दिली, आम्ही मनापासून भैयांचे धन्यवाद देतो. हा.
आणि व्यवसायाला देखील आता कुठेतरी चालना मिळेल.
हा ना, व्यवसायाला मोठी चालना भेटेल ना. भैयाच्या कृपेमुळे आज सगळ्याचे धंदे बी बिझनेस वाढते इथं आल्यापासून.
ट्रॅफिकची समस्या निर्माण होत होती, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, इथं ट्रॅफिकचा मुद्दा नाही आहे, तिथं ट्रॅफिक मुद्दा होता पहिला आम्ही होतो तिथं, ते ट्रॅफिकचा मुद्दा होता तिथं. इथं ट्रॅफिकचा काहीच नाही.
आता अहिल्यानगरमध्ये अंकिता पावभाजी खूप फेमस आहे, तर तुमच्या प्रेक्षकांना, खवय्यांना तुम्ही काय सांगाल?
तुम्ही तिथं आम्हाला तेवढा पैसा दिला, इथं बी द्या, असं माझी मनापासून इच्छा आहे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. अहिल्यानगर येथील खवय्ये खरंच खूप समजदार आहेत आणि अहिल्यानगर शहराच्या या आनंदधाम चौपाटीला ते नक्कीच रिस्पॉन्स देतील हीच अपेक्षा.